Hello friends, मी ganesh fulambrikar. तुम्ही पाहताय dnyanradha channel, dnyanradha creation. तुमचा प्रतिसाद प्रचंड आहे, मला आवडतोय. पण मित्रांनो, माझं असं लक्षात आलं आहे की तुमचे व्ह्यूज भरपूर येतात, लाईक्सही बऱ्यापैकी येतात, पण सबस्क्रिप्शन आणि बेल आयकॉन दाबायचा मात्र तुम्ही कंटाळा करता. हां, रूढार्थानं सबस्क्रिप्शन या शब्दाचा अर्थ तुम्ही काही वर्गणी देण्याचा विचार करत असाल तर तसं काही नाही आहे. मी पहिल्याच इंट्रोडक्टरी व्हिडिओमध्ये डिक्लेअर केलेलं आहे की आम्ही कुठलेही चार्जेस लावणार नाही आहे. आम्हाला फक्त तुमचं निखळ मनोरंजन करायचं आणि त्यातनं पावती हवी आहे ती आम्हाला पसंतीची, पैशाची नाही. तेव्हा बघा मित्रांनो, जेवढं प्रेम केलं आहे तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनही दाबा. काय राईट ना? हां, तर आपलं सध्या चाललेलं आहे कथासागर भाग. त्यात आपण एक नवीन कथा बघणार आहोत. कथेचं नाव आहे निर्दोष. सकाळी घड्याळाचा अलार्म वाजला. पंतांनी डोळे उघडले आणि जराशी अनिच्छेने कूस बदलली. खरं तर आताशा त्यांना बँकेत जायचा खूप कंटाळा यायचा. काम नको करावंसंच वाटायचं. हो ना, स्ट्रगल करत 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 तर वयाची 55 वर्ष कधी सरली तेच कळलं नाही. बदललेल्या कुशीवरनं बघितलं तर समोर सिंधू झोपली होती. किती रसरशीत होती लग्नाच्या वेळेला. आणि आता आपल्या संसाराचा गाडा ओढून ओढून बिचारी थकून गेली आहे. हाय बीपी चालू झालेलं आहे, सांधेदुखी असते. डोळ्याच्या कडेला आलेलं पाणी पुसून पंत उभे राहिले. नाही, असं करून कसं चालेल, अजून शुभाला उजवायची आहे असं पुटपुटत ते बाथरूमच्या दिशेने तोंड धुवायला निघून गेले. आवरून मस्तपैकी चहा आणि टोस्ट तयार केले आणि मग आत आले. तोच तोपर्यंत शुभाई उठलेली होती.
तिचंही आवरणं चालू होतं. तेव्हा हळूच विचारलं, सिंधू उठतीयस ना? कशी आहे तब्येत आता? काही त्रास बीस होत नाही आहे ना? बघ मी चहा आणि टोस्ट केला आहे, गरम गरम खाऊन घे उठून, बरं वाटेल तुला. आईंनी देखील शांतपणे डोळे उघडले, उठून बसल्या. तर त्रास काय मला जन्माचाच आहे, तुम्ही काळजी करू नका. पण ही सगळी बायकी कामं तुम्हाला करावी लागतात याचं खूप दुःख होतं. विसर आता. काय बायकी कामं काय पुरुषी कामं काय असं काही नसतं. संसारात दोन्ही चाकांनी एकमेकांच्या बरोबरीनं धावायचं असतं. चल आवरून घे, तोच तो पण मी चहा करतो आणि निघतो कामाला. असं म्हणत पंतांनी शुभाला आणि आपल्याला चहा घेतला आणि सिंधूचा चहा झाकून ठेवला, ती तोंड धुवून येत होती म्हणून. आणि पटापटा आवरून ते 4-5 पत्रिका घेऊन बाहेर पडले. हो, स्थळांना पत्रिका टाकत टाकतच त्यांना बँकेत जायचं होतं. पण का कोणास ठाऊक पंतांना आज सकाळपासून दिवस थोडासा विचित्रच वाटत होता. हां, आता स्थळं गोळा करायची आणि पत्रिका टाकत यायचं, बघू पोरींना भाग्य कुठं काढायचं ठरवलं ते. तरी बरं तिचा मित्र दीप आहे मदतीला, त्यांनीच दिलेली आजची स्थळं आहेत, बँकेच्या रूटवरचीच आहेत. त्याच्या बहिणींची आणि आपल्या मुलीच्या पत्रिका तिथं देऊन टाकायच्या, जी उजवली जाईल ती उजवली जाईल चौघीत. असं विचार करत करत पंतांनी M80ला किक मारली. सगळ्या पत्रिका पोचून ते बँकेत पोचले तेव्हा मॅनेजर त्यांची वाटच बघत होते. मॅनेजरनी शिपाई पाठवून बोलवून घेतलं. तर सकाळी सकाळी कामावर मस्टरवर सही करत असताना शिपाई आडवा येणं, त्यांनी मॅनेजरनी बोलवले सांगणं, ह्याच्यासारखा दुसरा अपशकून नाही हे सगळ्या नोकरदार माणसांना माहिती आहे की आता काहीतरी पिढा डोक्यावर बसणार. पंतही तो विचार करत आत गेले आणि मॅनेजरने सांगितलं, बघा आज पंकज आलेला नाही आहे, तर तुम्ही असं करा, पेमेंटचं काउंटर तुम्ही सांभाळा, तुमची लेजर्स ते जी काय असतील ते मी अन्य कुणाकडनं कंप्लीट करून घेतो. पंतांनी निश्वास टाकला, म्हणजे बँकेतल्या बँकेतच थांबायचं आहे, ठीक आहे, आउटडोअर नाही, हेही खूप चांगलं आहे, घेऊ करून. कामं चालू झाली, टोकन येत होते, पंत पैसे देत होते. आणि कसं आहे, पगाराचा दिवस असल्यामुळं बरीचशी टोकनं येत, बरीचशी माणसं येत होती, चेक द्यायचे, मग काउंटरवर ते टोकन मिळायचं, चेक त्यांच्याकडे आला की ते नाव पुकारायचे आणि टोकन घेऊन पैसे द्यायचे.
अशाच वेळेला एकदम काउंटरवरची स्मिता म्हणली, पंत, रावसाहेबांचा एक चेक आलेला आहे, नेहमीचाच आहे, मी टोकनही दिलेलं आहे त्या चेकला, पण सही जुळत नाही आहे. त्याच्यावर पंतांनी बँकेतल्या कस्टमर्सकडं बघितलं, साधारण ओळखीचा वाटतोय का, त्यांच्या लक्षात आलं की हा जो कोणी पोरगा उभा आहे तो रावसाहेबांबरोबर दोन तीनदा तरी बँकेत आलेला आहे आणि रावसाहेब गावातली प्रतिष्ठित आसामी, मोठं लोक, या लोकांना आपण नाही म्हणणं किंवा हे म्हणणं ही मानापमानाची गोष्ट होऊ शकते, नसते वाद निर्माण होऊ शकतात. त्यामुळे पंत म्हणले, स्मिताबाई असं का जुळत नसेल तर त्यांना सांगा आणि त्याच्यावर चेकवर सही बदलून आणायला द्या, चौकात तर घर आहे रावसाहेबांचं, जाऊन घेऊन येतील सही. या सगळ्या गडबडीमध्ये पंतांनी त्यांना ते टोकन परत घ्यायला काही सांगितलं नाही. आणि स्मिताबाईंनी विचार केला, सिनियर मोस्ट बँकेतले सांगतायत, आपण कुठं आडवं जा, त्यांनी देऊन टाकला चेक त्याला आणि सांगितलं घेऊन या, आणि तो माणूस एक चेक घेऊन निघून गेला. बाकी सगळी पेमेंट्स येथे व्यवस्थित झाली, सगळं टॅली केली. आणि मग स्मिताबाईंनी सांगितलं मॅनेजरला की असं असं पंतांनी टोकन न घेताच चेक परत दिला आहे. पंत क्षणभर बावचळले, मी टोकन घेण्याचा संबंध काय होता, चेक तुझ्या काउंटरवर होता, चेक तू स्वीकारून टोकन दिलं आणि तू सही चेक करत असताना लक्षात आलं सही जुळत नाहीये, तू मला विचारलं म्हणून मी तुला सांगितलं की ठीक आहे त्यांना चेक परत देऊन सांग, नाही तर चौकात राहतात तर सही घेऊन ये म्हणून. तर रावसाहेबांसारख्या बड्या इंडस्ट्रियलिस्ट माणसाचा चेक असा परत पाठवणं योग्य नव्हतं. बरं, चेकवरची अमाऊंट मोठी असल्यामुळं तसाही कॅश करणं योग्य नव्हतं, म्हणून मी सांगितलं. असं म्हणत असतानाच मॅनेजर म्हणले, पंत आता असं करा, तुम्हाला घर माहिती आहे ना, तर तिथं जाऊन टोकन घेऊन या. पंतांनी मनातल्या मनात स्वतःला शिव्या आसडल्या, का त्या बाईशी बोललो का त्या बाईला हो म्हणलो, आता जेवण टाळावं लागणार, पहिले जाऊन हे घ्यावं, चेक टोकन घेऊन यावं लागणार, आणि जर समजा तिथं त्यांनी गळ घातली तर चेक सकट त्यांची सही घेऊन इथं येऊन ते टोकन घेऊन कॅश द्यावी लागणार, म्हणजे कॅशही लॉक करता येत नाही, कामही खोळंबली. अरे हो, सकाळी त्या सकाळ आमची पिशवी आणली ती देता येणार नाही आता, जाऊ दे संध्याकाळी जाताना बघून येतं, सकाळी येईल बँकेत पिशवी घ्यायला, तसं काय नाही, नेहमीचाच शिपाई येतो. असं म्हणत पंत त्या वाड्यात घुसले रावसाहेबांच्या.
एवढा मोठा वाडा बंदिस्त, हातात किती जणं तर 5च जणं. रावसाहेब, त्यांच्या पत्नी, 2 नोकर आणि एक कोणतरी लांबचा नातेवाईक येतो. बाकी मुलं बाळं तर आउट ऑफ इंडियात जाऊन सेट झाली. हा सगळा विचार करत असताना पंतांनी हळूच दरवाजा ढकलला आणि तो दिंडी दरवाजा झुकलून आत जाऊन पाहतात तो काय, चक्क रावसाहेब रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेले. छातीतनं सुरा आरपार गेलेला होता. फक्त मूठवर राहिली होती, अख्खा सुरा छातीत घुसलेला होता. आता एवढ्या याच्यावरनं त्यांनी पाहिलेल्या सिनेमा किंवा वाचलेल्या कथांमधनं एवढा सुरा आत असेल तर माणूस जगण्याची शक्यता कमी असते. पंतांनी ओरडाआरडा केला, बाहेरनं 4 लोकं आली. मग पंतांनीच तिथल्या फोनवरनं पोलिसांना फोन केला. फोन केल्यावर पोलीस इन्स्पेक्टर धोत्रे तिथं अवतीर्ण झाले. सगळं बघितली एकंदर परिस्थिती, बॉडी एक्झामिनेशनला पाठवून दिली, पोस्टमार्टम करून घ्यावं म्हणून. लक्षात आलेलं होतं की खून आहे हा. मग त्यांनी आसपासच्या माणसांची चौकशी केल्यावर सगळ्यांनी एकच सांगितलं की हा म्हातारा बाबा वाड्यातनं ओरडत ओरडत बाहेर आला, त्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर आत गेलो, बघतो तर काय साहेबाच्या छाताडात सुरा खुपसलेला होता. मग आता तो कुणी खुपसला आणि कधी खुपसला दोन्ही गोष्टी आम्हाला माहीत नाहीत. ह्यो बाबा आतनं ओरडत आला आणि आम्ही त्याच्या मागं धावलो. साहजिक आहे, त्यांनी पंतांना चौकशी करता थांबवून घेतलं. सगळं ते बाकीचे सोपस्कर उतरून पंतांना विचारलं. पंतांनी सांगितलं असं असं झालं, ते टोकन यांच्या माणसाकडं राहिलं, तो कोण आहे?